उंटवाडी भागातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिसरात लक्ष्मण पोपट घारे या 27 वर्षीय तरुणाची 31 डिसेंबरच्या रात्री अज्ञात इसमांनी डोक्यात दगड घालून हत्या केल्यानं खळबळ उडाली होती. या प्रकरणी दीपक गणपत घारे यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. घटना घडल्यानंतर जखमी लक्ष्मण घारे यास नातलगांनी खाजगी रुग्णालयात हलविलं होतं. परंतु प्रकृती चिंताजनक असल्याचं समजताच डॉक्टरांनी जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्याचं सूचित केलं. मात्र तत्पूर्वीच लक्ष्मण घारे याचे निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान तक्रारीत रिझवान काझी, गणेश भावसार, शुभम मिरके आणि अरुण गवळी यांची नावं सांगितल्यानं पोलिसांना तपास करणं शक्य झालं. मुंबई नाका पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संयुक्त तपास करत अवघ्या 12 तासात चारही आरोपींना अटक केली. शुभम मिरके याला पेट्रोल भागात अटक केली आणि इतर तिघांची क्रांतीनगर भागातून उचलबांगडी केली. पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांनी घटनाक्रम विशद केला.
मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 1/2025 या गुन्ह्यातील स्पॉटला माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी व्हिजिट द्यायला सांगितली होती. तर आम्ही आमचा स्टाफ सर्व तिथं स्पॉटला व्हिजिट दिली. त्यानंतर कड सर यांनी दोन टीम रवाना करून पुढील आरोपितांचा शोध घेण्यास सांगितले होते. मला माझ्या गुप्त बातमीदारानुसार माहिती मिळाल्याने शुभम नावाचा इसम आणि त्याचे साथीदार हे फुलेनगर, रोहिणीनगर ह्या भागात आहे. ती बातमी मी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर सर यांना दिली. त्यांनी दोन टीमला त्या गुन्ह्यातील आरोपितांचा तपास करायला लावला. त्या भागात आम्ही जाऊन तपास केला असता शुभम नावाचा इसम आणि त्याचे दोन साथीदार अरुण, रिजवान काझी असे तीन जण ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रदीप म्हस्ते, अमोल कोष्टी, नितीन जगताप, नाझीम पठाण, विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, रामा बर्डे, सुकाम पवार, समाधान पवार आदींनी ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.